नमस्कार, कप्पीज रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मला इथे सर्दी झाल्यामुळे माझा आवाज थोडा खराब आहे, तरी तुम्ही समजून घ्या. इथे मी सुकटची भाजी करते. ती भाजी मी निवडून भाजून ठेवलेली आहे आणि याआधी मी माझ्या चॅनलवरती सुकटचा रस्सा ही रेसिपी अपलोड केली आहे, त्यामध्ये दाखवले मी कसे सोलायचे सुकट ते. आणि आता आपण काय करायचे, ही सुकट पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. अर्धा ते पाऊण तास तरी आपण ती सुकट पाण्यामध्ये ठेवून द्यायची आहे. आणि त्यानंतर आपण काय करायचे, फोडणीमध्ये घालताना अशी सुकट कुस्करून घ्यायचे आणि त्यातलं पाणी काढून घ्यायचे आणि मग फोडणीमध्ये टाकायची ती सुकट. फोडणीसाठी कढईमध्ये चार ते पाच चमचे आपण तेल घालणार आहोत. ह्या भाजीला थोडं तेल जास्त लागतं. आणि तेल तापल्यानंतर त्यामध्ये दोन मोठे कांदे बारीक चिरलेले ते घालून घ्यायचे आहेत आणि कांदा गुलाबीसर रंगावर येईपर्यंत आपण परतवून घ्यायचा आहे. हे पहा, असा व्यवस्थित कांदा परतवून घ्यायचा आहे. सुकटच्या रश्श्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन पाहू शकता. कांदा परतवून झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक चिरलेला घालायचा आहे आणि तो व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आणि कांदा आणि टोमॅटो शिजण्यासाठी एक पाच मिनिटासाठी आपण त्याच्यावरती झाकण घालून ठेवायचं आहे. पाच मिनिटानंतर बघा, कांदा आणि टोमॅटो खूप छान शिजलेले आहे. आणि ते कांदा टोमॅटो शिजल्यानंतर त्यामध्ये ती तीन टे टीस्पून कांदा लसूण मसाला घालते, अर्धा चमचा हळद घालते. इथे तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही मसाला घालू शकता. आणि ते सगळं एकत्र करून घ्यायचे फोडणीमध्ये. कांद्यामध्ये तिखट व्यवस्थित परतून झाल्यावर आपण काय करायचं, ती सुकट भिजवली होती ती सुकट घ्यायची आहे. हे पहा, ही सुकट अशी व्यवस्थित कुस्करून घ्यायची आहे, त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे आपल्याला आणि ती कांद्यामध्ये टाकून घ्यायची आहे. हे पहा, मी असं कुस्करून घेते आहे आणि ती कांद्यामध्ये अशी सगळी सुकट घालून घ्यायची आहे. आणि त्यानंतर व्यवस्थित आपण कांदा टोमॅटोमध्ये ती सुकट परतवून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे कांदा टोमॅटोमध्ये. आणि त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे. मीठ बेताचं घालायचं आहे, कारण सुकटमध्ये थोडंसं मीठ असतं आणि कांदा लसूण मसाल्यामध्ये सुद्धा थोडं मीठ असतं, म्हणून मीठ बेताचं घालायचं आहे आणि व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आणि ते परतवून झाल्यानंतर मी इथे थोडंसं पाणी घालते आहे. त्यामध्ये माझ्याकडे गरम पाणी होतं ते मी घालते. थोडंसं पाणी घालून ढवळून घ्यायचं आहे आणि एक पाच मिनिटासाठी आपण झाकण घालून ठेवूया. पाच मिनिटानंतर झाकण उघडून बघूया. ही पहा, मस्त भाजीला वाफ धरली आहे, म्हणजे आपली भाजी शिजायच्या मार्गावर आहे. आता पुन्हा आपण व्यवस्थित ढवळून घ्यायची आहे भाजी. आणि त्यानंतर आठ ते दहा लसूण पाकळ्या ठेचलेल्या आपण त्यामध्ये घालायचे आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची त्यामध्ये आणि ती एकत्र करून घ्यायची आहे.
कोथिंबीर आणि लसूण एकत्र करून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये कोकम घालून घ्यायचे. दोन ते तीन कोकम घालायचे. कोकममुळे या भाजीला खूप छान चव येते. आणि पुन्हा आपण एकजीव करून घ्यायचं आहे. आणि लसूण आणि कोथिंबीर, कोकम याची टेस्ट लागण्यासाठी एक पाच मिनिटासाठी आपण त्याच्यावर झाकण घालून ठेवायचं आहे. आणि त्याआधी पुन्हा मी थोडंसं पाणी घालते त्यामध्ये आणि आपण ती भाजी झाकण घालून ठेवून देऊया. आणि थोड्या वेळाने उघडून बघूया आपण झाकण काढून. आपली सुकटची भाजी तयार झालेली आहे. पहा किती सुंदर भाजी झाली आहे. इथे मला त्या भाजीचा खूप छान सुगंध येतोय. ज्याला नॉनव्हेज आवडतं त्याला त्या भाजीचा वास छान वाटतो. हे पहा, इथे भाजी शिजली आहे का बघते. माझी भाजी शिज शिजलेली आहे. आता ही मा भाजी मी सर्व करायला घेते. ही भाजी तुम्ही भाकरी किंवा चपातीबरोबरही खाऊ शकता. शिवाय ह्यामध्ये थोडंसं अजून पाणी वाढवलं तर तुम्ही भाताबरोबरही खाऊ शकता. चला तर मग, कशी वाटली तुम्हाला सुकटच्या भाजीची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.